श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेली अक्षय तृतीया आपण दहा मे दोन हजार चोवीस रोजी साजरी करणार आहोत. या दिवशी माता लक्ष्मी तसेच भगवान श्री हरी विष्णू यांची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर मौल्यवान वस्तू खरेदी करणं या दिवशी शुभ मानलं जातं. यासोबतच या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती टिकून राहावी, भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावी यासाठी या दिवशी हे उपाय सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला मी तुम्हाला एक पवित्र झाडाविषयी माहिती सांगणार आहे. तर त्या पवित्र झाडाला तुम्हाला नक्की स्पर्श करायचे आहे, त्याचे पूजन करायचे आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या वृक्षाला प्रार्थना करायची आहे. आता हे कोणते असे झाड आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्या आजूबाजूला अशी अनेक झाडं असतात जी झाडं अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जातात. या वृक्षांमध्ये देवी देवतांचं वास्तव्य असतं असं म्हटलं जातं. जर तुम्ही काही विशिष्ट तिथींना जर या वृक्षांची पूजा करत असाल तर या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि या वृक्षांची पूजा केल्यानं या देवी देवतांच्या आशीर्वादानं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. आता आपण जे झाडं पाहणार आहोत तर त्यातील सर्वात पहिलं जे झाड आहे तर ते म्हणजे तुळशी मातेचं रोप. आपल्या सर्वांच्या अंगणामध्ये तुळशीचं रोप हे असतंच, परंतु या तुळशी मातेची जर आपण काही विशिष्ट तिथींना जर सेवा केली, पूजा केली तर त्याचं आपल्याला अधिकाधिक फळ प्राप्त होत असतं. तुळशी मातेमध्ये लक्ष्मी माता वास करत असते आणि त्यामुळेच तुम्ही जर या अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर या तुळशीची विधिवत पूजा केली, सेवा केली तर तुमच्यावर माता लक्ष्मी त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू यांची देखील कृपा राहणार आहे. तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्याशिवाय भगवान श्री हरी विष्णूंची पूजा देखील अपूर्ण मानली जाते आणि म्हणूनच तुळशी मातेला विष्णुप्रिया असं देखील म्हटलं जातं. त्यामुळंच तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला जल अर्पण करत असताना यामध्ये तुम्हाला एक चमच्यावर गाईचं कच्चं दूध घालायचं आहे, त्याचबरोबर चिमूटभर हळद घालायची आहे आणि हे जे पाणी आहे तर हे पाणी तुम्हाला या तुळशीला अर्पण करायचं आहे.
त्याचबरोबर तुम्हाला या तुळशीला या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, विधिपूर्वक पूजा करायची आहे. सौभाग्याचे जे वाण असतं तर ते तुम्हाला या तुळशी मातेला अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला तुळशीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ तुम्हाला कणकेचा दिवा या दिवशी अवश्य प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला, ज्या वेळेला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते तर त्यावेळेला प्रज्वलित करायचा आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, तसेच चिमूटभर पिवळी मोहरी, दोन लवंगा, देशी गाईचं तूप आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या या दिव्यामध्ये अवश्य टाकायच्या आहेत. आणि या दिवशी तुम्हाला या तुळशी मातेची अशा प्रकारे दि पूजा करायची आहे. आता जे पुढील जे झाड आहे ज्याची आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी अवश्य पूजा करायची आहे तर ते झाड आहे शमीचं झाड. आपल्या हिंदू धर्मात शमीच्या झाडाला विशेष महत्त्व असून तुळशीच्या झाडा इतकंच पवित्र आणि पूजनीय हे शमीचं झाड मानलं जातं. शमीच्या झाडाची पानेच नाही तर लाकूड आणि मुळालाही धार्मिक महत्त्व असून शमीची पाने भगवान शिव, श्री गणपती बाप्पा आणि शनिदेवाला देखील अर्पण केली जाते आणि त्यामुळं आपल्याला विशेष फळ देखील प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर या शमीच्या झाडाची देखील विधिवत पूजा करायची आहे. त्याला जल अर्पण करून त्या ठिकाणी देखील आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता पुढील जे झाड आहे तर ते म्हणजे केळीचं झाड. या केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू वास करतात असं म्हटलं जातं आणि अक्षय तृतीया भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं या दिवशी तुम्हाला या केळीच्या झाडाची विशेष पूजा करायची आहे. या केळीच्या झाडाला देखील आपल्या हिंदू धर्मात विशेष महत्त्व असून या केळीच्या झाडाची पूजा केल्यास आपला गुरुग्रह बळकट होतो. त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंची कृपा आपल्यावर राहते. त्यामुळं आपल्याला या अक्षय तृतीयेला या केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. पूजा करत असताना या केळीच्या झाडाखाली आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर या केळीच्या झाडाला चण्याची डाळ आणि गूळ घालून नैवेद्य अर्पण करायचं आहे. या नैवेद्यावर तुम्हाला तुळशीचं पान हे अवश्य ठेवायचं आहे, कारण मी सांगितल्याप्रमाणे या केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरिविष्णू वास्तव्य करत असतात आणि भगवान श्री हरिविष्णू तुळशीच्या पानाशिवाय कोणताही नैवेद्य स्वीकारत नाहीत आणि त्यामुळेच तुम्हाला चण्याची डाळ आणि गूळ घालून आपल्याला हा नैवेद्य करायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला तुळशीचं पान हे ठेवायचं आहे. त्याचबरोबर या केळीच्या झाडाला पाणी अर्पण करत असताना यामध्ये देखील तुम्हाला चिमूटभर हळद घालायची आहे आणि हे जल तुम्हाला या केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरिविष्णूंच्या बीजमंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता जे पुढील झाड आहे ज्याची आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी विशेष पूजा करायची आहे तर ते झाड आहे कदंबाचं झाड.
कदंब वृक्षाला आपल्या हिंदू धर्मात विशेष महत्त्व असून ते अत्यंत पवित्र मानलं जातं. या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू तसेच माता लक्ष्मी यांचं वास्तव्य असतं असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या कदंब वृक्षाची जर पूजा केली, साधना केली तर माता लक्ष्मी त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला या कदंबाच्या झाडाची अवश्य पूजा करायची आहे. आता पुढील जे झाड आहे तर ते झाड आहे वडाचं झाड. या वडाच्या झाडाला वटवृक्ष असं देखील म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडानंतर वटवृक्षाला विशेष महत्त्व दिलं जातं. वट सावित्री हा सण आपल्या हिंदू धर्मात साजरा केला जातो आणि या दिवशी या वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या वडाच्या झाडामध्ये भगवान शिव वास करत असल्यामुळं या झाडाची जर तुम्ही या अक्षय तृतीयेच्या दिवशी जर पूजा केली तर भगवान शिवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे आणि त्यांची कृपा आपल्यावर सदैव राहणार आहे. आता जे पुढील जे झाड आहे तर ते झाड आहे अशोकाचं झाड. अशोकाच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. अशोक वृक्षातही भगवान शिव वास करत असतात. अशोक वृक्ष शोक हरतो असं म्हटलं जातं. कोणताही शुभ कार्य असू द्या, अशोकाच्या पानाचा वापर हा केला जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला उत्तर दिशेला हे अशोकाचं झाड लावल्यानं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते, घरामध्ये सुख शांती टिकून राहते, घराची भरभराट होते आणि लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर नेहमी राहतो. आता जे पुढील झाड आहे आणि अत्यंत महत्त्वाचं झाड आहे तर ते झाड म्हणजे पिंपळाचं झाड. आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र असे हे पिंपळाचे झाड मानले जात असून यामध्ये तेहतीस कोटी देवीदेवता वास करतात असंही म्हटलं जातं. पिंपळाला अमृताचे झाड असं देखील म्हटलं जातं. औषधी गुणाने समृद्ध असलेल्या या पिंपळाला कल्पवृक्ष असं नाव देण्यात आलं आहे. या पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री विष्णू वास करत असतात. या झाडाची पूजा केल्यानं आपल्याला आरोग्याचं देखील वरदान मिळतं. त्याचबरोबर आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी पिंपळाचे झाड हे त्यांचे स्वरूप असल्याचं सांगितलं आहे आणि यामुळं तुम्ही जर पिंपळाची झाडाची जर पूजा केली तर भगवान श्रीकृष्ण देखील आपल्यावर प्रसन्न होतात. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री विष्णूंसोबतच माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे त्यांची पूजा करणं अत्यंत लाभदायक मानलं जातं. त्याचबरोबर आपल्या हिंदू पौराणिक कथेनुसार तसेच हिंदू धर्मशास्त्रानुसार भगवान श्री हरी विष्णू पिंपळाच्या मुळामध्ये, केशव देठात, नारायण फांद्यामध्ये, भगवान हरी पानांमध्ये आणि फळांमध्ये सर्व देवी देवता वास करत असतात. त्यामुळं या पिंपळाच्या झाडाची उपासना करणं खूप फायदेशीर ठरतं.
आपल्या हिंदू मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, संकट, विघ्न तर दूरच होतात, त्याचबरोबर आपल्याला पितृदोषापासून देखील मुक्ती मिळते. याशिवाय पापकर्मापासून देखील मुक्ती मिळते. आपल्या हिंदू धर्मानुसार पिंपळाची पूजा केल्यास माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहतो. आणि म्हणूनच या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला या पिंपळाच्या झाडाची अवश्य पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा करत असताना या झाडाला जल अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध घालायचं आहे चमचाभर, त्यामध्ये काळे तीळ घालायचे आहेत आणि चंदन मिश्रित हे पाणी तुम्हाला या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर फुलं, फळं, जे काही तुम्ही पूजेसाठी साहित्य वापरत असाल ते सर्व साहित्य या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे, दोन लवंगा टाकायच्या आहेत. त्याचबरोबर हा दिवा प्रज्वलित करत असताना कानकेचा किंवा मातीचाच दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. जर नसेल तर इतर धातूचा करू शकता, परंतु कणकेचा किंवा मातीचा दिवा प्रज्वलित केल्यानं त्याचं आपल्याला अधिकाधिक फळं प्राप्त होत असतं आणि त्यामुळं तुम्हाला कणकेचा किंवा मातीचा या ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत अकरा आणि त्यानंतर या पिंपळाच्या झाडासमोर बसून एकशे आठ वेळा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. यावेळेला तुम्ही रुद्राक्षाच्या माळेचा देखील उपयोग करू शकता. आणि यानंतर तुम्ही हे जे जल अर्पण केलेलं आहे पिंपळाच्या झाडाला, तर त्यातील थोडंसं पाणी ठेवून आपल्या घरी आणायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये हे पिंपळाचं झाड अर्पण केलेलं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळं आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहणार आहे. आपल्या घराची भरभराट होण्यास मदत होणार आहे. परंतु पिंपळाच्या झाडाची पूजा करत असताना तुम्हाला ही पिंपळाच्या झाडाची पूजा सूर्योदयापूर्वी अजिबात करायची नाही. यामुळं घरात गरिबीचे वास्तव्य येते आणि शास्त्रानुसार सूर्योदयापूर्वी अलक्ष्मीचा वास पिंपळाच्या झाडावर असतो असं म्हणतात, जे गरिबीचे प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळं आपल्याला सूर्योदयापूर्वी चुकूनही या पिंपळाच्या झाडाची पूजा करायची नाही. पिंपळाच्या झाडाची जर तुम्ही या वेळेला पूजा करत असाल तर तुमच्या घरी घरामध्ये दारिद्र्य हे येणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सूर्योदयापूर्वी आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ देखील जायचं नाही. त्याचबरोबर या पिंपळाच्या झाडाची रविवारी कधीही पूजा करू नये. रविवारी या पिंपळाच्या झाडाला कधीही पाणी जल अर्पण करू नये. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ही जी काही झाडं सांगितलेली आहेत त्या झाडांची तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. या सर्व झाडांची पूजा केली तरी देखील चालेल किंवा यापैकी तुम्हाला ज्या झाडाची पूजा करणं शक्य होईल तर त्या झाडाची तुम्ही या दिवशी अवश्य पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू यांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर राहील आणि त्यांच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल, तुमच्या मुलांची पतीची प्रगती होईल. आणि हे मी तुम्हाला जी झाडं सांगितलेली आहेत तर ह्या सर्व झाडांमध्ये माता लक्ष्मी तसेच भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो. अक्षय तृतीयाच्या दिवशी वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असून त्याचबरोबर अक्षय तृतीया ही भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं या दिवशी जर तुम्ही अशा प्रकारचा हा जर उपाय केला तर तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद राहणारच आहे. त्याचबरोबर तुम्ही दररोज जर या झाडांची पूजा केली तरी देखील अतिशय उत्तम किंवा विशिष्ट तिथी ज्या असतात, अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी या दिवशी जरी तुम्ही यांची पूजा केली किंवा गुरुवार, शुक्रवार, मंगळवार तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा, हा उपाय अवश्य या अक्षय तृतीयेच्या दिवशी करावा. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.